Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे खडकाळ जमीन आपली, साडेपाचशे झाड आहे, ते तिसरं पीक आहे. हम्म.
फेल गेलेली बाग होती. गेल्या वेळेस आपली बाग फेल गेलेली असताना निकेश शेंड्याला कळ लागली तर सहा टन माल काढला आणि माझी फेल गेलेली बाग बऱ्यापैकी माझा मागचा पुढचा खर्च काढून दिला.
हा
पूर्ण वर्षाची बाग माझी वीस पंचवीस हजार रुपये मध्ये रामा ॲग्रोटेकवर सक्सेस झाली. वीस दिवसामध्ये पान शंभर टक्के चौथ्या आहे, परिपक्व आहे, शेंडा स्टॉप आहे, पाना एक नंबर शायनिंग, लांबी रुंदी.
म्हणजे तुम्ही म्हणू शकता. हम्म हम्म. नमस्कार नमस्कार नमस्कार. जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण तुम्ही बघताय की आपण आलोय डाळिंबाच्या बागेमध्ये. ह्या बागेबद्दल बोलायचं म्हणजे मित्रांनो, गेल्या वर्षी सुद्धा ही बाग आपल्याकडे कन्सल्टिंगला होती. आता मी तुम्हाला सांगणार आहे की ही बाग कोणाची आहे, काय आहे, ह्याच्यामध्ये काय झालता विषय किंवा आता सध्याला काय विषय केलाय, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. पण तत्पूर्वी ह्या बागेच्या मालकाची आपण ओळख करून घेणार आहे. नमस्कार सर, आम्हाला आपली छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार, दत्तराज थोरात, उमरे पागी,
उंबरे पागे. तर थोरात साहेब, ही किती झाडाचा प्लॉट आहे आपला?
साडेपाचशे झाडात प्लॉट आहे.
साडेपाचशे झाडाचा प्लॉट आहे. ह्या किती पिकाचे झाड आहेत आपली?
तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे. बरं, जमिनीबद्दल काय सांगू शकता? जमीन कसल्या लेवलची आपली?
खडपा जमीन आहे, पाणी जमीन,
म्हणजे खडकाळ जमीन आपली, साडेपाचशे झाड आहे, ते तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे.
बरं, आता मला सांगा, तीन वर्षात ह्यातली झाडं काय गेली ती गाव?
एकही झाड गेलं नाही अजिबात,
अजिबात. तीन वर्षात ह्या झाडाला कधी तेलकट आले गाव?
अजिबात नाही, अजिबात नाही.
कजवा नाही आला. बरं, ह्याचं रहस्य काय असू शकते?
रशी आपण जास्तीत जास्त जैविक उत्पादन वापरली.
म्हणजे जैविकवर तुमचा जास्त भर आहे.
हां, सेंद्रिय आणि जैविकवर जास्त बरं आहे.
तर जैविक कंपन्या भरपूर आहेत सर, की आज जसं तुम्ही म्हणता की माझा भर जैविकवर जास्त आहे, तर जैविकमध्ये मार्केटला असंख्य कंपन्या आहेत, तर त्या कंपन्यामध्ये तुमचा प्रायोरिटी फर्स्ट कोणाला असेल?
Rama Agrotech दोन दोन वर्षापासून मी प्रोडक्ट सगळे वापरलेत, मला रिझल्ट चांगले आले,
ह्याचं कारण काय सर? बरं, म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकचे सगळे प्रोडक्ट वापरलेत, म्हणजे गेल्या बहारला आपण रामा ॲग्रोटेकचे सगळे शेड्यूल वापरलं, त्याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
वापरलेत. हां हां. गेल्या वेळेस माझी बाग Rama Agrotech वापरायच्या आधी रासायनिकच वापरत होतो, फेल गेलेली बाग होती.
हम्म हा हा हा
मग गेल्या वेळी फेब्रुवारी महिन्यात साहेबांची माझी भेट झाली, साहेबांनी मला ह्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली.
हम्म हम्म
मग मी रामा ॲग्रोटेकची ए टू झेड गेल्या शेड शेड्यूल प्रमाण जी आहे ती सगळी प्रोडक्ट वापरली आणि माझी फेल गेलेली बाग बऱ्यापैकी माझा मागचा पुढचा खर्च काढून दिला.
वापरली वापरली काढून मिळाल सगळं आपला.
हां, खर्च सगळा निघाला माझा शंभर टक्के.
तर म्हणजे तुमचा रामा ॲग्रोटेकवर विश्वास आहे. तर आता मला सांगा की सर, तुम्ही शेती व्यतिरिक्त दुसरं काय करता का सध्या?
काय मोटर रिवायडिंगचं हे करत असल्यामुळं.
हा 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 म्हणजे तुमचा हे शेती बघत बघत रोप मोटर रिवायडिंगचा व्यवसाय आहे. तर आता आपण उंबरे पागेमध्ये आहे ना, बरोबर आहे ना?
हां आहे. हां, उमरे पाहिजे.
तर मला सांगा की तुम्ही या उंबरे पागेमध्ये किंवा आसपासच्या ज्या गावामध्ये तुमचा सगळ्या चांगल्यापैकी रिलेशन आहे सगळ्यासोबत, कारण मी साहेबांना चांगलं ओळखतो की जसं की उंबरे असू द्या, करुळा करुळ आहे, कानोपुरी आहे, जळवली आहे, बेंबळा आहे, अशा बऱ्याचशा गावांमध्ये साहेबांचा प्रचार आणि प्रसार चांगला झाला की बाबा एक चांगला माणूस आहे, प्रामाणिक माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, काहीतरी वेगळी जिद्द आहे आणि सच्चा माणूस आहे की बाबा कधी कोणाला खोटं बोलणार नाही, कधी कोणाला खोटं सांगणार नाही, कधी कोणाला फसवणार नाही.
हो आहे. हो हां.
अशा तुमचे मी स्वतः दोन चार लोकांकडनं ऐकले बाबा प्रत्येक ठिकाणी की थोरात साहेब म्हणजे चांगला माणूस. तर आमची एक अपेक्षा आहे की सर, तुम्ही Rama Agrotech बद्दल या सगळ्या आसपासच्या गावामधल्या लोकांना काय सांगू शकता?
मी सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांना Rama Agrotech वापरत नाही त्यांना एकच सांगेन की तुम्ही Rama Agrotech एकदा वापरून बघा, एकदा वापरा, नंतर तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही कायमस्वरूपी ते रामा ॲग्रोटेकच वापरणार.
हम्म रामा ॲग्रोटेक.
दुसरं दुसऱ्या जैविक कंपनी असेल किंवा इतर सेंद्रिय कंपनी जी आहे ती रासायनिक आहे, तुम्ही तिकडं जी औषधं वापरणार सत्तर टक्के तर रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरणार तुम्ही, रासायनिक ते तीस टक्के वापरतात.
हम्म बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, तुम्ही म्हणचाल थोरात साहेबांबद्दल एवढं कसं काय बोलता, तर खरंच मित्रांनो ह्यांचा आपण अनुभव घेतलाय की गेल्या वेळेस आपण एक केळीचं शूट केलंय की त्याच्यामध्ये अं, पाटील है ना, बरोबर आहे ना, अं, काय नाव त्यांचं, नंदकुमार पाटलांच्या बागेचं शूट घेतलंय.
हां हां पाटीलच, नंदकुमार पाटील.
तर नंदकुमार पाटलांची ना आपली ओळख नव्हती रामा ॲग्रोटेकची, फक्त थोरात साहेबांनी सांगितले की ह्या कंपनीचे औषधं पाटील चांगले आहेत, तुम्ही वापरा. या विश्वासाखातीर पाटलांनी चालू केलेत, बरोबर ना.
हो हो
असे बरेचसे लोक आहेत की त्यांना विचारतात की तुम्ही रामा ॲग्रोटेक वापरता, आम्ही वापरू का, तर तुम्ही काय सांगू शकता या संबंधात?
शंभर टक्के वापरा, शंभर टक्के वापरा, शंभर टक्के.
शंभर टक्के वापरा म्हणून सांगणार. तर <coughs> थोरात साहेबांच्या बागेला आपलं शेड्यूल चालू आहे हे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे आसपासच्या एरियात. तर थोरात साहेब, आता ह्या वर्षीच्या सीझनचा आपण थोडीशी चर्चा करू.
हम्म.
ह्या साडेपाचशे झाडाला तुम्ही आतापर्यंत काय किंवा बाबा इथरील कधी मारलं किंवा काय नियोजन केलं हे आम्हाला सांगू शकता का?
इथरेल मारल्यापासून वरनं आपलं निमकरंज मारले, रामा मॅजिक मारले, रूट सोडले खालनं, बायो समृद्धी सोडले, हां फॉस्फिक सोडले,
निमकरंज मारले, बरोबर ना, रामा मॅजिक मारले, रूट सोडले, सुरुवातीला फॉस्फरिक पण सोडले आपण, हा रूट सोडले खालून,
खालून रूट सोडले, बायो समृद्धी दिले, डाळिंब स्पेशल दिले, रामा मॅजिकचा स्प्रे दिलाय, हां मायक्रोन्यूट्रनचा स्प्रे दिलाय.
हा हा बायोसमृद्धी पण सोडले, बरोबर, स्प्रे दिला आणि निमकरंज पण झाले, मायक्रोन्यूटनचा स्प्रे दिलाय.
हां
म्हणजे आता मला सांगा की हे आता आपल्या बागेला इथरील मारून किती दिवस झाले?
वीस दिवस झाले.
वीस दिवस कंप्लीट झाले ना.
हां
<coughs> बरं, वीस दिवसामध्ये फरक काय जाणवला हे आम्हाला दाखवू शकता का? आता ही झाड आहे, ह्या झाडावरती फरक काय दाखवला आम्हाला सांगा बरं नेमकं, म्हणजे वीस दिवसाच्या मानानं काय म्हणजे तुम्ही म्हणू शकता?
हां काय वीस दिवसामध्ये पान प शंभर टक्के चौकी व्यवस्थित आहे, परिपक्व आहे, शेंडा स्टॉप आहे, पानाची एक नंबर शायनिंग, लांबी रुंदी आणि पूर्ण पूर्ण चौकी आहे शंभर टक्के.
हम्म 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 आणि कळीबद्दल पूर्ण चौकी अवस्था आहे, बरोबर ना.
आणि पन्नास टक्क्याच्या वर चौकीतनं गुंज अवस्थेत दिसायला लागलेली इकडे तुम्ही बघू शकता.
बघा मित्रांनो, वीस दिवसामध्ये थोरात साहेबांच्या प्लॉटवर आपण बघू शकतो की अशा पद्धतीनं कळी निघायला लागली.
हो
काय नर असेल काय मादे असेल पण कळी निघायला चालू झाली, प्रत्येक चौकीतनं कळी निघायला लागली. तर वीस दिवसामध्ये कळी निघायला लागली, ह्या गोष्टीवर तुम्ही समाधानी आहे का?
हो शंभर टक्के.
बरं, ह्याच्यासाठी खर्च किती आला सर? आवाढवे खर्च आला का मापात खर्च आहे?
नाही नाही आतापर्यंत माझा सगळा खर्च म्हणलं तर दहा हजाराच्या आतमध्ये, सात आठ हजार रुपयेपर्यंत सगळा खर्च झाला.
दहा हजाराच्या म्हणजे सात ते आठ हजार रुपये तुम्हाला खर्च आला.
हां खर्च आला आता.
बरं, तुम्ही गेल्या वर्षी पण नियोजन केले, सहा महिन्याचं नियोजन केलं तर साधारण लमसम खर्च किती येईल?
गेल्या वर्षी सुरुवातीपासून काय वापरलं नव्हतं, दोन महिने जी वापरले होते त्याला तीस चाळीस हजार घालून बाग सोडून दिली ती, आणि पूर्ण वर्षाची बाग माझी वीस पंचवीस हजार रुपयेमध्ये रामा ॲग्रोटेकवर सक्सेस झाली.
हम्म हा हा रामा ॲग्रोटेक सक्सेस झाले. बरं, आता मला सांगा की ह्या वर्षी जर संपूर्ण नियोजन केलं तर टार्गेट काय की तुमचं ह्या साडेपाचशे झाडामध्ये आपल्याला किती टन माल पाहिजे?
आपल्याला दहा प्लस टार्गेट आहे, शंभर टक्के तेवढं माल निघतो
हम्म म्हणजे कमीत कमी दहा टन आपण माल ह्याच्यात काढणारच काढणार, म्हणजे दहाच्या खाली आपल्याला नकोच आहे.
शंभर टक्के. गेल्या वेळेस आपण गेल्या वर गेल्या वेळेस आपली शंभर टक्के अजिबातच नाही.
जास्त किती वीस निघू द्या, पंचवीस निघू द्या, पण दहा टनाच्या खाली नकोच आहे आपल्याला बाग. हा हा
गेल्या वेळेस आपली बाग फेल गेलेली असताना निकेश शेंड्याला काही लागलं तर सहा टन माल काढलाय आपण.
हा बघा मित्रांनो, खरंच म्हणजे ह्या भागाचं सांगायचं म्हणजे साहेबांना मार्गदर्शन ह्याच्या अगोदर थोडंसं चुकीचं झालं होतं. इथरीलचं प्रमाण जास्त झाल्यामुळं बागेची काडी जी होती ती जळाली होती.
हां,
ती जळाल्यामुळं संपूर्ण बाग फेल गेली.
फेल गेली.
कळ्या अवस्थेमध्ये यायच्या अगोदर फक्त बाग शेंडेच निघाले, एकही कळी नव्हती. बाग फेल गेल्यानंतर साहेबांचे आमचं बोलणं झालं की आम्ही एकच ठरवलं की ह्या बागेला एवढा खर्च केला ना, उत्पन्न घेतल्याशिवाय बागेला सुट्टी द्यायची नाही. तर तेव्हा आम्ही नियोजन केलं बाबा रामा ॲग्रोटेकचं, मग परत त्याला बायोसमृद्धी सोडलं, निमकरंज सोडलं, सगळ्या गोष्टी म्हणजे फवारण्या वगैरे सगळं व्यवस्थित केलं.
हां,
फेल गेलेल्या बागेतनं सुद्धा सहा टन माल गेला, सहा टन माल गेला.
सहा टन माल काढले मार्केट.
आणि दुसरी गोष्ट, ह्या वर्षी कमीत कमी दहा टनाचं नियोजन आहे आमचं. कमीत कमी दहा टन, जास्तीत जास्त वीस टन निघेल, पंचवीस टन निघेल, पण दहा टनाच्या खाली अजिबात काही सुद्धा आपण नियोजन करणार नाही.
एक टक्का सुद्धा रासायनिक वापरणार नाही, एक चिमटभर सुद्धा.
आता ह्या बागेला तुम्ही बघू शकता की वीस दिवसाच्या मानेनं बरोबर अवस्था आहे बाबा, ही चौकी अवस्था आहे, त्या चौकीतनं निघायला लागलेली कळी आहे. किंवा तुम्ही एवढं बघू शकता की पानांमध्ये किती फ्रेशनेस आहे, काळोखी किती चांगली आहे, पा किंवा पानं किती रुंद झाली आहेत. एकदम सुज्ञ शेतकरी आहेत मित्रांनो. जर मी तुम्हाला खरंच अवश्य सांगेन की जर तुम्ही पंढरपूर तालुक्यामध्ये उमरे गावामध्ये जर कधी आलात किंवा ह्या भागातल्या लोकांनी जर ह्या शूटिंग बघितलं, जसं की करकंब असेल, जळवली असेल, उमरा असेल, करुळा असेल, कानापुरी असेल, बेंबळा असेल, ह्या आसपासच्या एरियामधल्या कुणीही शूटिंग जर बघितलं असेल तर तुम्हाला अवश्य रामा ॲग्रोटेक बद्दल थोरात साहेब सुद्धा सांगतील की खरंच कंपनी चांगली आहे का उगाच कंपनीवाले बोलतात. बरोबर आहे ना सर?
शंभर टक्के.
तुम्ही कंपनीबद्दल काय सांगू शकता किंवा आपल्या उत्पादनाबद्दल काय सांगू शकता?
नाही, उत्पादन प्रोडक्ट सगळे चांगले आहेत, ती रिझल्ट पण आहेत.
हा हा हम्म.
तर वापरल्यानंतर समजणार आहे, सांगण्यापेक्षा तुम्ही एक वेळ वापरून बघा.
म्हणजे प्रत्येकाला हा हा हा
मी शंभर टक्के खात्री देतो, तुम्ही नंतर तुम्हाला सांगावं लागणार नाही की तुम्ही तेच प्रोडक्ट.
बरोबर. म्हणजे एकदा वापरा आणि नंतर तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतील.
हां, एक वेळ तुम्ही स्वतः रिझल्ट बघायचा असेल तर वापरून बघा, सांगून रिझल्ट कळणार नाही.
हा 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 बरोबर बरोबर.
तुम्ही एक वेळ वापरून बघा, दुसऱ्या वेळ तुम्ही स्वतःहून म्हणणार रामा ॲग्रोटेकचीच प्रोडक्ट पाहिजे.
हा शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के.
अशा प्रकारे आपण बघतोय मित्रांनो की थोरात साहेबांच्या बागेमध्ये वीस दिवसामध्ये बरोबर कंडिशन आहे की आज वीस दिवस बी चालू आहे आणि इकडे फ्लावरिंग झालं मित्रांनो, कळी निघायला लागली, चांगल्या अवस्थेमध्ये कळी. तर मी थोरात साहेबांबद्दल सांगेन की जसं आज रामा ॲग्रोटेक शेतकऱ्यांसाठी झटतंय की शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं, शेतकऱ्यांचा कमी खर्चामध्ये भरपूर उत्पादन वाढावं, तसं थोरात साहेबांना पण मानलं पाहिजे की आज जर आपली मोटरच बंद पडली तर औषध कशाने सोडणार. आणि त्या मदतीसाठी जसं रामा ॲग्रोटेक शेतकऱ्यांसोबत आहे तसं थोरात साहेब पण त्या शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून सोबत आहेत त्यांच्या. जर तुमची मोटरच बंद पडली तर तुम्ही औषध सोडू शकत नाही, पाणीच थांबलं तर पाणी देऊ शकत नाही.
हो, बरोबर आहे.
तर याच्यासाठी खूप चांगलं काम आहे थोरात साहेब तुमचं. तर असंख्य शेतकऱ्यांना मी सांगेन की बाबा तुम्हाला ह्या भागामध्ये कसलीही अडचण आली तर थोरात साहेबांना सुद्धा तुम्ही औषधाबद्दल, पाण्याबद्दल, कशाही बद्दल नियोजन करा, तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने गायडन्स करतील.
हो
त्यांना बऱ्यापैकी ह्यातलं म्हणजे नव्वद टक्के शंभर टक्के नॉलेज त्यांनी ह्या रामा ॲग्रोटेकचं घेतलंय, कीटकनाशक बुरशीनाशकांचं घेतलंय.
हो,
आसपासच्या एरियामध्ये कोणतंही पीक असू द्या, त्यांच्या शेतकऱ्यांसोबत एवढे नाळ जोडलेले आहे की ते शेतकरी मोटरच्या बाजूलाच राहिलं, आमच्या बागेत काय करू, आमच्या केळीत काय करू, आमच्या ऊसासाठी काय करू, असे त्यांची ओळख मार्केटला झाले. तर खरंच साहेब तुमचं काम चांगलं आहे. आम्ही आज मार्केटला फिरताना तुमचं नाव बऱ्याच ठिकाणी ऐकतो की बाबा फिटरने आमच्यासाठी खूप चांगलं काम केलंय, त्यांनी आम्हाला सजेशन केलंय, त्यांनी आम्हाला हे वापरायला सांगितले.
बरोबर आहे.
असे बरेचसे शेतकरी आहेत, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून रामा ॲग्रोटेक तुमचं धन्यवाद देते.
धन्यवाद.
आणि आम्ही वेळोवेळी जसं तुम्ही एक पाऊल टाका राहिलेली नव्याण्णव पावलं रामा ॲग्रोटेक तुमच्या सोबत आहे साहेब. फक्त एवढीच खात्री देतो की तुम्ही हा या शेड्यूल न कंप म्हणजे कंटिन्यू करा. दहा टन काय पंधरा टन वीस टन माल आपण ह्या बागेत काढू. आणि ह्याच बागेचे मित्रांनो आपण आता ही फ्लॉवरिंगमध्ये बघतो की आज गोंद अवस्थेमध्ये कळी, ह्याच बागेची सेटिंग झाल्यानंतर आपण शूटिंग घेणार, ह्याच बागेचे आपण पेपर मारल्यानंतर शूटिंग घेणार आणि ह्याच बागेचे आपण हार्वेस्टिंग केल्यानंतर पण शूटिंग घेणार.
हो,
जो बोलतो तो करून पण दाखवतो. म्हणूनच आपण आपलं एक ब्रीदवाक्य आहे, नाद केला पण वाया नाही गेला, शेती तुमची खात्री आमची.
नाद केला पण वाया नाही गेला. खात्री.
तर मित्रांनो बघा, थोरात साहेब आहेत ह्या परिवारामध्ये. ह्या जो व्हिडिओ तुम्ही बघता ह्या व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला काही शंका आल्या असतील किंवा जर तुम्ही यांना ओळखत असाल ह्या भागामध्ये तर अवश्य यांच्याशी जर संपर्क साधला तर तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण वारंवार रामा ॲग्रोटेकचे व्हिडिओ बघता किंवा डाळिंबाच्या संदर्भात व्हिडिओ बघता, तर मी अवश्य सर्व शेतकऱ्यांना सांगेन की तुम्हाला जर डाळिंबा संदर्भात अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर रामा ॲग्रोटेक या कंपनी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. तर तुम्हाला अजून म्हणजे प्रत्येक स्टेजमध्ये डाळिंबाचे वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. जर तुम्ही इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल पण करू शकता. आणि आजपर्यंत माझे व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी मला लाईक केलं, शेअर केलं, कमेंट केली, तर त्या सर्व शेतकऱ्यांचं मनापासून रामा ॲग्रोटेककडून तुमचं मनापासून धन्यवाद करतो. जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या खालच्या नंबरवरती कमेंट करू शकता किंवा तुम्ही कॉल करू शकता. तुमच्या बागेमध्ये कोणतीही अडचण असू द्या, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. धन्यवाद.